आणि त्याचा विवाह झाला एकोणीसशे अडतीस मे महिन्यामध्ये सतराव्या वर्षी लग्न झालं. त्यांच्या पत्नीचं नाव वाराणसी, समजलं की नाही? आई वाराणसी आई, त्यांच्या अर्धांगिनीचं नाव. त्यांचं खूप मोलाचं कार्य आहे. जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजी एका भगवंताच्या चरणी विलीन झाले, काही लोक त्यांना असं समजायला समजायचे की हा मोठा जादूगर आहे, परंतु भक्तीची निष्ठा त्यांनी सोडली नाही आणि एका भगवंताच्या चरणी विलीन झाले. आणि सर्वप्रथम मानव धर्माची मानव धर्म हा मार्ग त्यांनी शोधून काढला. आणि त्यांची सुरुवात जेव्हा परमेश्वरी कृपा प्राप्तीची जेव्हा सुरुवात झाली तर सोमवार सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला परमेश्वरी कृपा विधी पूर्ण जेव्हा झाली त्यावेळेस तारीख होती रविवार दिवस सहा जानेवारी एकोणीसशे सेहेचाळीस. आणि परमेश्वरी कृपा जेव्हा प्राप्ती झाली त्यावेळेस त्यांचं वय होतं चोवीस वर्षाचे बंधूनो. आणि संपूर्ण विधी जेव्हा त्यांनी पूर्ण केली तर त्यावेळेस त्यांचं वय होतं फक्त आणि फक्त पंचवीस वर्षाचं. आणि हा मानव धर्म जेव्हा त्यांनी मार्ग शोधून काढला त्यानंतर सर्वप्रथम ही मानव मानव धर्माची जी सेवा आहे, निष्काम सेवा, त्यांचा सर्वप्रथम सेवक होता. सुरुवातीचं ज्यांचं नाव होतं गंगाधरजी रंबाड, या सेवकाला त्यांनी ही निष्काम सेवा वाटून दिली बांधवानो. आणि म्हणून आणि तिथून तिकडे तिकडे हा मानव धर्म प्रचलित झाला, या धर्माचा प्रसार होत गेला, कारण कल्याणकारी धर्म, समजलं की नाही? आणि म्हणून मानव धर्माची बोला ताई. हा, सन्माननीय मॅडम स्वातीताई भीमरावजी घरडे यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपयाचं दान मिळालेलं आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. आणि म्हणून मानव धर्माची आली हो गाडी आणि या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी. मानव धर्माचे आली हो गाडी, मानव धर्माचे आली हो गाडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी. मानव धर्माची आली हो गाडी, मानव धर्माची आली हो गाडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी. मानव धर्माचे आली हो गाडी, मानव धर्माचे आली हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला बाबा बाबांचा जन्म झाला, जुमदेव बाबाचा जन्म झाला. आई सरस्वता आईच्या उदरातून, वडिलांचं नाव होतं विठोबाजी, समजलं का नाही? सरनेम होतं त्यांचं ठोबरीकर. आणि रिद्धी सिद्धी प्राप्त केली, एका भगवंताच्या चरणी विलीन झाले आणि सात दिवसामध्ये एकवीस हवन घडवून आणले. सात दिवसामध्ये एकवीस हवन, त्रिताल हवन ज्याला म्हणतो, घडवून आणले. हा, त्यावेळेस तारीख होती तुम्हाला सांगतो सात जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीस ला. आणि सात दिवसामध्ये त्रिताल हवन घडवले त्या महा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी. आणि त्यामध्ये बंधनं लागले नाही, फक्त बंधन एकच होतं की या मार्गामध्ये येणारा व्यक्ती दारू पिऊन नको पाहिजे, एकच बंधन. जुमदेव बाबांनी पैसे घेतले. अरे तुमच्या दारूच्या व्यसनामध्ये कितीतरी लोकांचे जीवन उद्ध्वस्त झाले हो. पन्नास एकराचे कास्तकार भीक मागायला लागले. बापही दारू पे, पोरग जवान झालं, बे बाई बापच तर लमचं दारू पेते तर पोरग काय ऐकन त्याले? हा, पोरग डबकाला जाय, तू नको पेऊ, मी पेलो तर पेलो, पहिले तू सुधार, त्याच्यानंतर मला ज्ञान सांगशील. समजलं की नाही? अशी कंडिशन होती. परंतु आम्ही जेव्हा दवाखान्यामध्ये जेव्हा जातो, प्रकृती बिघडल्याच्या नंतर, बरोबर आहे, तर डॉक्टर आम्हाला चेक करते, मग औषधी देते. सकाळी उपाशापोटी एक गोळी, समजलं की नाही? जेवण झाल्यावर एक गोळी, झोपाच्या वेळेस जेवण झाल्यावर पुन्हा एक गोळी.
एक गोडी
म्हणजे तो बंधन लागते. शेतामध्ये आपल्या माल असते, बरोबर आहे. आपण कुंपण लावतो शेताला, कशासाठी? कशासाठी कुंपण लावतो? की कोणता जनावर आमच्या शेतामध्ये जाऊ नये आणि आमचा माल खाऊ नये.
खाऊ नये.
त्याचप्रमाणे हा जो मार्ग आहे हा तशासाठीच आहे. हा, पहिले मार्गात येण्याच्या अगोदर दारू पिऊन येऊ नाही का?
नाही.
चार शब्द तीन तत्व, चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम, अशी ती सांगड माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेल्या बंधूनो, आणि तुमच्या हिताची आहे. आणि म्हणून मला म्हणावं असं वाटते गर्वाने, अरे मानव धर्माची आली हो गाडी, आणि या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी,
मानव धर्माचे आली हो गाडी, मानव धर्माचे आली हो गाडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी.
मानव धर्माची आली हो गाडी, मानव धर्माची आली हो गाडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी.
मानव धर्माचे आले हो गाडी, मानव
आणि मानव धर्माची स्थापना केव्हा झाली, कुठे झाली, तुम्हाला हे सांगतो बांधवानो. सातपुडा पर्वतावर महाशिवरात्रीच्या पर्वावर एकोणीसशे एकोणपन्नास ला फेब्रुवारी महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये, समजले की नाही, मानव धर्माची स्थापना करण्यात आली. आणि म्हणून त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे आपल्याला चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम अशी जी सांगड दिलेली आहे, समजलं की नाही, अत्यंत महत्वाची आहे. ज्याला जो जागला, शोभाबाई आचारी इंदिरानगर यांच्याकडनं पन्नास रुपये मिळालेले आहेत, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. केवळ रामजी बारई बाबाचे सेवक यांच्याकडून सुद्धा या विचारधारेवरती पन्नास रुपयाचं प्रेम पुष्प मिळालेलं आहे, त्यांना बाबाकडनं आशीर्वाद आणि मंडळाकडनं नमस्कार. आणि म्हणून पुढे काय म्हणतोय का, हो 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 गाड्यालाही बघितले तुम्ही नाही का, बरोबर? जेव्हा इंग्रज या देशामध्ये आले, एकशे एकोणतीस वर्ष जेव्हा आमच्यावर राज्य केलं, त्यावेळेस गाडी कशावरची चालत होती? रेलगाडी
दगडी कोळसा,
दगडी कोळसा म्हणजे वाफेवर चालत होती. मग त्याच्यामध्ये पुन्हा प्रगती केली मानव माणसाने, मग गाडी निघाली डिझेलवरची, बरोबर आहे. आणि आता त्याच्यामध्ये प्रगती झाली तर आता इलेक्ट्रिसिटीवरची गाडी आली. पहा, समजलं की नाही, इतकं माणसामध्ये टॅलेंट आहे. परंतु माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने जी गाडी काढली आली आहे ती सगळ्यांच्या हिताची आहे. जिथे जिथे जो त्या गाडीमध्ये जो बसला आणि त्याचं त्याचं नियमानुसार जर तो चालला तर त्याचं कल्याण झालं रे. बरबाद झालेला मनुष्य पुन्हा थाटामाटाने जीवन जगायला लागलं. आणि म्हणून पुढे काय शब्द म्हणतोय का, विषमतेचा कोयला जळला. ही गाडी चालवण्यासाठी काय केलं माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवनी? आ विषमतेचा कोयला जळला, समानतेचे गॅस भरले. विषमतेचा कोयला जळला,
समानतेचे गॅस भरले.
आणि गाडी ड्रायव्हर, गाडी ड्रायव्हर जुमदेव बाबा हनुमानजीची जोडी नाही का? हनुमानजीला साक्षात ठेवून बाबा बाबा जुमदेवजींनी गाडी पळवली आणि फार वेगाने, समजलं की नाही? आणि म्हणून या हो या हो या हो पैसा लागेल गोडी, मानव धर्माची आली हो गाडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी.
आली हो गाडी, या हो या हो पैसा लागेल गोडी, मानव धर्माचे आली हो गाडी, या हो या हो या हो पैसा लागेल गोडी.
आणि म्हणून बंधूंनो, तर पहा पुढे डब्बे कशाचे लावले त्या गाडीला. विषमतेचा कोयला जाळला, समानतेचे गॅस भरले आणि गाडी ड्रायव्हर जुमदेव बाबा हनुमानजीची जोडी आणि पुढे डब्बे कशाचे लावले आणि काय सांगितलं. चला पुढे काय म्हणतो ते ऐका. आ चार तत्वाचे डबे लावून सफर करा हो सर्व मिळून. तत्वाचे डबे लावून सफर करा हो सर्व मिळून. हो हो, असं का म्हणतो? मानव मंदिरामध्ये सेवकांची गर्दी अथांग आहे. मानव मंदिरामध्ये सेवकांची गर्दी अथांग आहे, कारण बाबांनी, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चार तत्वाच्या झाडाला पाच नियमाचं पाणी दिलं. चार तत्वाच्या झाडाला पाच नियमाचं पाणी दिलं म्हणून सत्य मर्यादा प्रेमाचा फुललेला बाग आहे. तुम्ही बाबाशी निष्ठेने वागता तो तुमच्या कर्माचा भाग आहे, पण तुमचं जे जीवन खुशालीचं आहे तो फक्त आणि फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीचा त्याग आहे. आणि म्हणून चार तत्वाचे डबे लावून आणि सफर करा हो सर्व मिळून, आणि या विश्वाला लागे आवडी, आणि या हो या हो या हो पैसा लागे कोडी, मानव धर्माची आली हो गाडी, या हो या याहो पैसा लागेल गोडी.
मानव धर्माचे आले हो गाडी, मानव धर्माचे आले हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
मानव धर्माची आली हो गाडी, मानव धर्माची आली हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
मानव धर्माचे आले हो गाडी, मानव धर्माचे आले हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
आणि म्हणून बाबाले काही काळ नाही, बाबा लई झाले तिथं. हो, त्या आसाराम बापूले बाबाच म्हणत होते. हा, पण जे खरे बाबा समजलं की नाही, खरे बाबाला लोकांनी लवकर आत्मसात नाही केलं. आणि म्हणून बाबाले काही कारण नाही, बाबा लई झाले तिथं, पण माणसाला माणसाशी जोडल्या जात जातं तिथं तिथं फक्त आणि फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजीचं नाव आदरानं घेतलं जातं, नाव आदरानं घेतलं जातं. आणि म्हणून एका पुढे काय म्हणतो ते, आणि मग शिट्टी, ती गाडी थांबवण्यासाठी शिट्टी कशाची बनवली, गाडी गाडी पळवण्यासाठी शिट्टी कशाची बनवली आणि गाडी थांबवण्यासाठी झेंडी कशाची दाखवली. बंधूंनो, गीत सादर आहे. आ तीन शब्दाची शिट्टी मारिता, पाच नियमाची झेंडी दाविता.
शब्दाचे शिटी मारिता, पाच शब्दाचे झेंडी दाविता.
आ तीन तीन शब्दाची शिट्टी मारिता, पाच नियमाची झेंडी दाविता.
तीन शब्दाचे शिटी मारिता, पाच शब्दाचे झेंडी दाविता.
समानतेच स्टेशन सोडी, समानतेच स्टेशन सोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
मानव धर्माचे आले हो गाडी, मानव धर्माचे आले हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
मानव धर्माची आली गाडी.
आली हो गाडी, याहो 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 बैसा लागेल गोडी. मानव धर्माची आली हो गाडी, याहो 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 बैसा लागेल गोडी.
आली हो गाडी, मानव धर्माची आली हो गाडी, याहो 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 बैसा लागेल गोडी, याहो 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 बैसा लागेल गोडी.
आणि म्हणून शेवटचं कडवं सादर करता बंधूंनो, ऐका काय म्हणतो ते. शाहीर निशांत जुमदेव बाबाने गाडी पळविली फार वेगाने.
बाबाने गाडी पळविली फार वेगाने.
शाहीर निशांत जुमदेव बाबाने गाडी पळविली फार वेगाने.
बाबाने गाडी पळविली फार वेगाने.
राहू नको मना आता नाडी, राहू नको मना आता नाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी. मानव धर्माची आली हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
आली हो गाडी, मानव धर्माची आली हो गाडी, याहो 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 पैसा लागेल गोडी, याहो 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 पैसा लागेल गोडी.
हो हो. सर्व.